राज्यामध्ये सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचे मतदान पार पडले. नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदानाचा जो काही निकाल होता तो सकाळपासूनच येत होता. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुका हा राजकीय पटलावरती अत्यंत संवेदनशील असा मानला जातो. याचं कारणसुद्धा असं आहे की आबा गट आणि काका गटांचा या दोन गटांमध्ये होणारा संघर्ष. सध्या तासगाव जिल्हा परिषदेमध्ये सहा जागांपैकी चार जागांवरती रोहित पाटील यांनी सरशी मारली आणि आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. यामध्ये सावळज गटातून विजय धेंडे, विसापूर गटातून अर्जुन पाटील आणि चिंचणी गटातून अविराज पाटील, त्याचबरोबर मांजर्डे गटातून मोहन पाटील. यानंतर संजय काका पाटील यांनी शशिकांत जमदाडे मणेराजुरी गटातून, तर विशाल पाटील काँग्रेस या गटातून, अमित विजयराव पाटील येळावी गटातून निवडून आलेले आहेत.